आपलं यूट्यूब चॅनल बघून आलेले आहे मित्रांनो,
तुम्हाला लाईक करतो, सगळं करायला तुमच्या चॅनल मार्फत आलो बैल खरेदी करायला.
चॅनल मार्फत आलेले मित्रांनो बैल खरेदी करण्यासाठी.
बैल सारखी अशी घ्या, सारखी असे घ्या, बैल असे घ्या, बैल जा पलीकडे साईडला होय बैल.
नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. एकदम top क्वालिटीचा जोड आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या बघूया. धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
लय एकदम टॉप क्वालिटीचा जोडा आणला शेठनं.
एकच नंबर.
काय किंमत सांगितली हो शेठ यांची?
एक एक्कावन्न.
एक लाख एक्कावन्न का?
हम्म.
दाताला कसे होय?
हा पावा साहेब,
दाताला सहा सहा दात.
सहा सहा दात आहे का?
हम्म. पुणे का सगळ्या कामाला, सगळ्या कामाची गॅरंटी
कामात हो सगळ्या कामाची गॅरंटी आहे का?
नांगरा सगट
नांगरा सगट. घ्या बरं यांना थोडे पुढं. बघा मित्रांनो, बैल जोड गावरान खिल्लारी. बघा जोड एकदम टॉप क्वालिटीचा हा जोड असणार आहे. यांची व्यवहारात होतील ना हो कमी जास्त?
होतील ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. कुठले आपण?
किन्नळ.
किनाळायचं आहे का? आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट अठरा तेहतीस.
शहाण्णव त्र्याहत्तर चौसष्ट अठरा तेहतीस. बघा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेट या जोडचे काय सांगितले हो?
या जवळची सांगाल पंच्याण्णव.
पंच्याण्णव का? हे कसे दाताला?
हा, व्यवहार कमी जास्त. सहा सहा पुण्या काढले.
सहा सहा दाती का? कामात कसे राहणार आहे होय?
कामात गॅरंटी ओळख असते उधार देऊ आपण.
ओळख असल्यावर उधार भेटणार आहे का? घ्या बरं थोडे पुढं.
दोन दिवस आपले पैसे आपल्याला.
बघा मित्रांनो, खिल्लार बैल जोड आहे, एकदम मस्त आहे, मापात आहे, दोन्ही सारखे आहे. आणि किंमत काय बोलले शेट यांची?
सांगाल पंच्याण्णव, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला पंच्याण्णव आहे, व्यवहारात यांच्या कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
एक्क्याण्णव तीस एक्क्याण्णव तीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
एक्क्याण्णव तीस एकसष्ट अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. बघू शकता जोड नवीन खरेदी.
नवीन खरेदी. चार चार दात.
चार चार दात एक शेट सगळे,
हा, चार चार दात, सगळ्या कामाला चालू चालू.
सगळ्या कामाला चालू, सगळे चार चार दात आहे ना?
हा, ते पळाचे बिगर दात.
ते पलीकडले ते बिगर दात आहे का?
हा,
या जोडची काय किंमत सांगितली हो?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी का?
हा, चार दात, ते पाहून घ्या.
हे चार दात आहे ना? चार चार दात आहे मित्रांनो, बघू शकता.
सगळ्या कामाला चालू, ओळख द्या.
सगळ्या कामाला चालू. राहू द्या राहू द्या.
हा, ते पाहून घ्या.
ओळख द्या आणि मित्रांनो तुम्हाला दोन दिवस हाकलून आणि मग पैसे दिले तरी चालतील.
दोन दिवस हाकला मग पैसे पा.
या या जोडचे कसे शेठ?
यांचे सांगायला नव्वद हजार.
नव्वद हजार का? राहू द्या राहू द्या, दात राहू द्या.
चाललाय त्या
यांचे नव्वद हजार आहे ना? कामात कशी?
सगळ्या कामाला चालू क्लिअर.
सगळ्या कामाला चालू आहे. तिकडे व्यवहार चालू आहे का?
तुम्हाला नाही माहित.
चालू आहे. इकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो.
ए ए लय दम लागतो दादा, दम.
चारी बैलांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बांधायला कसं गाडला घट्टा पडतो खालून, तसं घट्टा पडतो.
बाप सांभाळलेले आम्ही त्याच्यापेक्षा माणसं त्याचं नाही काही अडचण, पण सांभाळायला काय किती वेळ सांभाळ.
हो या चारी बैल सारखे लाव, या इकडून कडन लाव बैल. लाव बैल सारखे, लाव बैल सारखे.
अहो दुसऱ्यावर असं निघला तर द्यावाचा, दुसऱ्यावर पण असं निघलं तर द्यावाचा.
सर बैल मागे कर. नाही दाबेल कोणतेच बैल नाही, एवढ्यात एक बी बैल दाबेल नाही.
सगळे अंडू आहेत.
या सुभाष भावानी कोणाच असते
बरं काय करायचं तुम्ही काय बरं बोला बरं एकाच शब्द मग ते हा शेट राहते ना,
तुमच्याकडे. बोला बोला, ते शेटकडे द्या ना दादा.
ते मामाचा शब्द नाही
बोला
एकाच शब्द तुम्ही म्हणावं
मोडणार.
बोला बोला, त्याला बोलायचं नाही, मी ऐकायचं.
असं म्हणून
बोला बोला. कोण पंडित? दोन दोन चार चार सहा सहा.
दोन चार सहा.
हा मामा एक बार असं करा बरं, एक बार असं.
माना माना मोकळे माना सर. अहो ते दलालीचा विषय नाही, त्यांना मी सकाळीच सांगितलं
नाही नाही काय विषय नाही.
बैल सारखे पुढे मधले बैल थोडे पुढे वाढ द्या.
दलालीचा विषय नाही.
बोला. हा हा बोला ना बोला ना बोला ना बोला ना, मला ऐकू द्या ना. बोला बोला बोला. दोन दोन दात, चार चार दात, सहा सहा दात.
व्यवहार नाही दिले तर तुम्ही तिकडे ये इकडे
बोला.
हा मग ते पण ऐक ना, तुमचा विचार करा
लागलं तर घरी फोन करा मामीला.
अहो घरी फोन करायला आता व्यवहार करणार आहे ना.
नाही दादा, मामीला फोन करा. ये आमचे मामा येईल घरी, बायला विचारत्या घर बाजारात जाऊ का नको?
आज सगळे संघाचे
अहो ते मामा विचारत्या घरी,
आज पस्तावा आला मला बैल नेऊन त्यांना अजून आठ दिवस नाही आले बैल बाजार पाहिल्यावर काय सांग.
ऐका ते घरी विचारत्या. आमची सासूबाई म्हणली जा बाजारात तर जात नाही, तर जात नाही ते बन. अरे बैल सारखे दाबा रे, बैल सारखे असे घ्या, सारखे असे घ्या, बैल असे घ्या. बैल दाब पलीकडे साईडला हो बैल. आयो आयो आयो
शेठ आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा वीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा वीस चौऱ्याऐंशी. जर कधी मित्रांनो जर तुम्हाला बैलजोडा पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
मधले सहा सहा, पलीकडे दोन दोन.
यांच्याकडे कायम खिल्लार बैलजोड्या असतात. जर पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
पांढरं सोनं आहे पांढरं.
पांढरा सोनं आहे पांढरा.
झाली का हो राय की चालू बनारसी? हा बैल how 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 how.
Full public सौदा चालू इथं.
हा फुल पब्लिक सावधा.
शेटे पाशी घ्यायला इथे डायरेक्ट. चोवीस कॅरेट, चोवीस कॅरेट सोनं.
चोवीस कॅरेट गोल्ड, एकदम top क्वालिटीच्या बैल जोड्या. जमून मग सबस्क्रायबर मंडळी आपली. कुठले?
पेंडेफळ शोर बंगला.
शिवर बांगल्याचे. शिवर बांगल्यावरून आपलं चॅनल पाहून आलेले का?
पेंडेफळ पेंडेफळ हो.
आपलं यूट्यूब चॅनल बघून आलेले आहे मित्रांनो.
तुम्हाला लाईक करतो, सगळं करायला तुमच्या चॅनल मार्फत आलो बैल खरेदी करायला.
चॅनल मार्फत आलेले मित्रांनो बैल खरेदी करण्यासाठी लासूर स्टेशन बैल बाजार या ठिकाणी.
काय झालंय? हा कसर घरी कोणता? कोणत्या?
घोडे घोडे
घोडे घोडे मर्दानी खेळ्या.
हा, फक्त शिंगावाले घोडे.
हा.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत सांगितली यांची?
यांची साठ हजार.
साठ हजार का? वासर आहे मित्रांनो, बघू शकता. आदत वासर आहे दोन्ही पण, दोन्ही पण बारा बारा महिन्याचे आहे मित्रांनो, बघू शकता.
हा दादा, बारा बारा महिने.
एकदम मापात आहे. कशाला चालू नसेल ना आता सध्याला?
नाही नाही शेट, अजून चालू नाही केलं.
एकदम नवीनच वासर आहे मित्रांनो, बघू शकता. यांची व्यवहारात होती ना कमी जास्त?
हा, होती ना.
कुठले आपण?
मी बिडकीन.
बिडकीनचे ना?
हा.
बिडकीनचे मित्रांनो, बघू शकता. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी अडुसष्ट नव्वद एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
शहाऐंशी अडुसष्ट नव्वद एकोणचाळीस अठ्ठ्याण्णव. जर कोणाला वासरं पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. भैया तो आहे का रे जोड? काय सांगितली रे यांची किंमत?
एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार का? हे कशाला बैलगाडीला चालू आहे का?
टांग्याला.
टांग्याला चालू आहे का? पहा मित्रांनो, या छोट्याची जोड आहे. टांग्याला चालू आहे ना मित्रा? टांग्याला चालू आहे. कुठला रे भाया तू?
निमगाव.
लिमगाव का? लिमगावचे मित्रांनो, बघू शकता वासरं. तुझा मोबाईल नंबर सांग बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी त्रेचाळीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी त्रेचाळीस.
शहाऐंशी त्रेचाळीस.
मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
काय किंमत सांगितली हो शेठ यांची?
यांची एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार का?
हो.
दाताला कसे होय?
हे आदात वासर आहे दोन्ही पण.
दोन्ही आदत वासरं आहे का?
हो हो.
कशाला चालू आहे का?
हे गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे का?
हो.
फक्त गाडीला चालू आहे ना?
हो, गाडीलाच आहे.
गाडीला छकडीला चालू आहे मित्रांनो, बघू शकता वासरं. थोडे घ्या बरं पुढे यांना. एकदम टॉप क्वालिटीचे वासरं असणार आहे मित्रांनो हे, बघू शकता. एकदम गरम वासरं आणलेले शेटनी. शेट यांच्या व्यवहारात होतील ना कमी जास्त?
कमी जास्त करू ना वा.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
हो हो, कमी जास्त करावंच लागेल.
बाकी वासरं बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे आहे.
टॉप क्वालिटीचे, टॉप क्वालिटीचे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेट.
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
बघा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा, कारण एकदम टॉप क्वालिटीचे वासरं तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.